पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री असणाऱ्या श्री पंकजाताई मुंडे यांचा पीए anant garje आणि अनंत गर्जेच्या पत्नीने म्हणजेच gauri garje हिने केलेली आत्महत्या, सुसाईड, यामध्ये खूप मोठा खुलासा सध्या समोर आलेला आहे आणि हा खुलासा पाहून पायाखालची जमीन सरकेल एवढा मोठा खुलासा या प्रकरणामध्ये सध्या समोर आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, gauri garje हिने मुंबई येथे राहत्या घरी सुसाईड केली होती आणि तिने सुसाईड करण्याच्या अगोदर एक नोट देखील लिहिली होती. त्या अगोदर आणि त्या सुसाईडमधील नोट नंतर गौरीच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये anant garje, अनंत गर्जेच्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल केला होता आणि त्यानंतर अनंत गर्जेला अटक करण्यात आली. अनंत गर्जेची कसून चौकशी करण्यात आली. कसून चौकशी केल्याच्या नंतर जे काही धक्कादायक खुलासे समोर आले ते अंगावर शहारे आणणारे होते. परंतु गौरीच्या कुटुंबियांनी तिचा अंत्यविधी हा अनंत गर्जेच्या घरासमोरच करण्याचं ठरवलं. हजारोच्या संख्येने लोक अंत्यविधीला उपस्थित होते. gauri garje आणि anant garje म्हणजेच gauri palve, anant garje यांचा विवाह फेब्रुवारीमध्ये 2025 मध्ये झाला होता. 8 ते 9 महिन्याचा हा विवाह आणि यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे होत गेले. ज्या वेळेला लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला घराचे शिफ्टिंग करत होते पसारा लावण्यासाठी, त्यावेळेला गौरीला काही कागदपत्र सापडले होते, फोटो सापडले होते. त्यामध्ये मुंबईच्याच एका हॉस्पिटलमध्ये एका मुलीचा गर्भपात करण्याप्रकरणी कागदपत्र सापडले, नाव सापडलं. त्यामध्ये त्या महिलेचं नाव किरण आणि anant garje पतीचं नाव असं गौरीला दिसून आलं. गौरीने आईवडिलांना सांगितलं, परंतु तिच्या आईवडील गौरीचे म्हटले, तू गावी ये, नको राहू तिथं, आपल्याला धोका दिलेला आहे. तर गौरी म्हटली, मी जर गावी आले तर हा सुसाईड करणार अशी मला धमकी देतोय, त्यामुळे मी नाही येऊ शकत, असं गौरीनं आईवडिलांना सांगितलं. नंतर ती तिथंच राहिली. परंतु 22 नोव्हेंबरला असं काही घडलं की गौरीने जी नोट लिहिली होती त्या नोटमध्ये संपूर्ण काही उल्लेख आणि खुलासा गौरीने केलेला आढळून आला. हालाकी यावरती pankajatai munde यांनी देखील बाईट दिली की गौरीच्या या सुसाईडवरती कसून चौकशी करण्यात यावी आणि होईल तेवढा ताबडतोब या प्रकरणामध्ये खुलासा करण्याबाबत पोलिसांना आदेश देण्यात आले. जे कोणी यामध्ये आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा देण्यात येईल असं देखील पंकजाताईंनी आपलं स्टेटमेंट दिलं. ज्या वेळेला प्रोग्राम निमित्त anant garje पंकजाताई सोबत गाडीमध्ये निघून गेले, कारण ते पीए होते आणि ताईसोबत जाण्याच्या अगोदर गौरीसोबत अनंत गर्जेचं संभाषण झालं होतं. त्यावेळेला त्यांची बाचाबाची वादविवाद झाला होता आणि गेल्यानंतर ताईला स्टेजवर गेल्यानंतर यांनी पुन्हा फोन लावला, परंतु त्यावेळेला फोन गौरी उचलत नव्हती. 5-6 वेळा फोन लावला, फोन उचलत नव्हती. अनंत गर्जेने गाडी काढली आणि ताबडतोब राहत्या घरी पोहोचला. राहत्या घरी पोहोचल्यानंतर खिडकीतून दरवाजा वाजवला, बेल वाजवली, परंतु कसलाही रिस्पॉन्स आतमधून येत नव्हता. अनंत गर्जेने खिडकीतून डोकावून पाहिलं तर काय, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. गौरीने सुसाईड केलेली दिसली आणि हा पॉलिसीच्या कायद्याच्या नियमामध्ये उल्लंघनामध्ये बसत नाही, हे चुकीचंच आहे. नेमकं ही सुसाईड करण्यामागचं कारण काय हे ज्या वेळेला चिठ्ठीमध्ये दिसून आलं त्यावेळेला, परंतु तोपर्यंत अनंत गर्जे हा फरार झालेला होता. अनंत गर्जेला पोलिसांनी नंतर अटक देखील केली. अनंत गर्जेकडून खुलासा देखील करण्यात आला आणि खुलासा जो झाला तो भयानक भयानक होता, कारण अनंत गर्जेचे लग्नाच्या अगोदरपासून विवाहबाह्य अनैतिक संबंध होते हे निष्पन्न झालं आणि अनेकांना त्यावर संशय देखील होता, हे देखील तपासामध्ये दिसून आलं. यावरून वाद टोकाला गेला आणि गौरीने टोकाचं पाऊल उचललं. खरंच हे धक्कादायकच आहे. एका निष्पाप 28 वर्षीय गौरीचा आज जीव गेला. यामध्ये आता अजून काय खुलासे होऊ शकतात हे देखील पाहायला मिळेल आणि नवनवीन खुलासे अजून समोर येऊ शकतात असं देखील शंका व्यक्त केली जाते. एकूणच ही संपूर्ण घटना काळजाला धक्का देऊन जाते. वैष्णवी हगवणे असेल, संपदा मुंडे असेल किंवा आता gauri garje palve असेल, काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटना आहेत. नक्कीच यामध्ये खुलासे काय काय होतात आपल्या चॅनलवर आपण पाहणारच आहोत. आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन माहितीसोबत, न्यूजसोबत, अपडेटसोबत, लेटेस्ट रिअल क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.